राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्या अनेक मित्रांनी मागच्या वेळेला कमेंट केल्या होत्या का गावरान गाई, गावरान वासरं हे सगळे दाखवा. तर आज या वावरामध्ये आमच्याच गावचा सावळे बंधू यांचा कळप इकडं चराय आला आहे. मग त्या सगळ्या गाई मी आपल्याला दाखवणार आहे आज मित्रांनो. तर चला आज आपल्याला दाखवतो गावरान गाईचा कळप. आणि हे पहा मित्रांनो, किती गाय आहे ती, बराच मोठा कळप आहे, साठ सत्तर असतील एखाद्या वेळेला. तिकडे गाय का उभे या पडित वावरामध्ये चरतात ह्या पहा. आता आमच्या जास्त चराय नाही मित्रांनो, कसं आता खाजगी मालमत्ता ज्याची त्याची, मग खाजगी मालमत्तेत कोणी काही शिरून देत नाही. मग असंच थोडा थोडा कुठं मोकळा रान असेल तिकडं जाते ते गायक्या आणि ते रान घेतात विकत. आणि एवढा चारा संपला का तिली बाहेर जायला लागत आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या गाय इकडं चराय आल्या ती, याच्या का दोन गाय काय ती, दोन पोरं आहे ती. मग या गायींमध्ये किती गोरं आहे ती, किती कालवड येते, ह्या गायींची संख्या किती आहे, ही मी आता आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती देतोय. तर मित्रांनो, आमच्या गावरान भागामध्ये अजूनही गोपालन याला भरपूर महत्त्व आहे मित्रांनो. गायींचं पालन याच्यावर आपला परपंच चालवणे, उदरनिर्वाह निर्वाह करणे, तर अशा प्रकारचा हा गायींचा कळपिडा आता चराय आलाय. याची मी आपल्याला थोडीशी डिटेलमध्ये माहिती देणार आहे मित्रांनो आज. आणि ह्या किती गायी आहेत ना आणि याच्यामध्ये किती गोर आहेत हे मी प्रत्यक्ष त्या गायकाच्या तोंडून आपल्याला ऐकवणार आहेत, फक्त शेवट शेवटला. तर हे पहा, ह्या गायी इथं चरत्यात. आणि मित्रांनो, आपली गावरान गाय, डांगी गाय, हिचा गोमित्र, दूध, तूप एकदम उपयुक्त राहत आहे. आता ह्या वावरात जर गाय चरत्यात, इथं जर दोन चार दिवस ह्या गाय जर चरल्या तर ह्या वावराला पूर्ण कस येणार, खत पडणार, शेण, गोमित्र ह्या सगळा. तर ही घोडी दिसते पहा. आता ही घोडी आहे ना मित्रांनो, ही यासाठी पाळतात का तिला जेव्हा बाहेर स्थलांतर करायचं राहत आहे ना, तेव्हा त्यांची पीठपोडगी, त्यांचा आथराय पांघराचं साहित्य या घोडीवर त्या वजा टाकून त्या नेतात ती, कारण डोक्यावरून यांना एवढा शक्य होत नाही मित्रांनो, लांब लांब जायला लागत आहे. म्हणून ही घोडी प्रत्येक कळपावाला पाळीतोयची एक. तर अशा प्रकारचा मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे गायचा दूध, गायचा तूपसुद्धा लय महाग आहे, औषधी एकदम आपल्या गावरान गायचा तूप. आणि त्यांच्याकडे शेळ्या आहे ती दहा बारा शेळ्या आहेत त्यांच्याकडे मित्रांनो या कळपामध्ये. तर त्या शेळ्या पण मस्त आहे ती, दहा बारा शेळ्या, डबल धंदा, शेळी पालन, गाय पालन हे त्यांचा धंदा आहे. आणि याच्यावर आपला प्रपंच उदरनिर्वाह होतो मित्रांनो. आणि ह्या गायीपासून आपल्या शेतकऱ्याचा मित्र बैल, याची उत्पत्ती होते ही तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. भरपूर गोरं आहे त्यांच्या गायीमध्ये, ते किती येते आणि गाय किती येते, त्यांचा दूध किती निघत आहे, ह्या मी आता डिटेलमध्ये त्या गायकाकडूनच आपल्याला ऐकवणार आहे. शेवटला मी त्याला बोलायला लावणार आहे. त्या बिचाऱ्याला जास्त काही बोलता येत नाही मित्रांनो, आता नवीन येतोय, पण तरी त्याच्याकडून मी ऐकवणार ऐकवणारच आहे मित्रांनो. तर अजूनही आपल्या ह्या गावरान भागामध्ये ही संस्कृती प्रत्येकाच्या घरी एक का होईना गाय ही आहेच मित्रांनो. काही माणसांका आता हे पाय एवढं मोठं कळप आहे ती. आणि मित्रांनो एवढ्या गायींसाठी थोडा पाणी नाही लागत, भरपूर पाणी लागत आहे. पा असा मोठा डोह जिथं असेल ना तिथं ह्या गायीला पाणी येऊन यायला लागत आहे. थोड्या पाण्यामध्ये मित्रांनो त्या गढळून जात आहे, त्यांची तहान होत नाही. मग जिथं जास्त पाण्याची सोय तिथंच या गायी चारल्या जातात. आता इथं गायी ज्या चरतात ना मित्रांनो, तर त्या याच्याच खाल्ल्या साईडला थोडा अंतर हो, ह्या पाणी आहे भरपूर. आणि मग ह्या रानामधून इकून फिरून काही कवना खाऊन चारा ह्या गायांचा आपला उदरनिर्वाह होतो मित्रांनो. भरपूर रखड राहते याच्यामध्ये, याचा शेणसुद्धा लई मित्रांनो उपयुक्त खत म्हणून वापरला जात आहे. तर मित्रांनो आता आपण हा मित्र आहे, छोटा मित्र, हा गायक आहे. अजून एक मित्र आहे पण तो तिकडे तो गाय वळायला राहिला आहे. तर मी त्या मित्राला असा विचारतो का आता ह्या गाई इथं चारा संपले मग तुम्ही कुठं नेशाल? तर मित्रा मला एवढा सांग का ह्या चारा संपले तू गाई कुठं नेशील आता?
हा का आता माल देशात जातील आता.
तर मित्रा ते आता डायरेक्ट ते म्हणतात का महाल देशामध्ये जा जातील. आणि ह्या गायींचा म्हणजे गायांचा तुम्हाला म्हणजे तुमचा कुटुंब व्यवस्थित चालत आहे का, तुमचा फायदा होतो का याच्यामध्ये चांगलाच?
हा मग यांचा हा का आमचा यांच्याच परपंच राहतो.
तर तो मित्र म्हणतो आमचा प्रपंच आहे याच्यावरच राहतो मित्रांनो गोपालन. मग पाणी पडता मग तुमच्या गाई कुठं जाते ती?
हा का आमच्या गाय पाणी पडता कोकणला जाते ती.
कोकणामध्ये जाते ती. तर कोकणात गेलो तुम्हाला पाण्या पावसात लईच त्रास होत असेल ना?
हा मग तिकडे लय खूप पाऊस राहतो, लय त्रास होतोय.
तर मित्रांनो ह्या असं आहे, ह्या गाय गाय गुरा परपंच सोडून आणि ह्या आमचे जे गावरान माणसं आहे ती हे गुराखी ह्या गायंक जातात मित्रांनो. प्रपंचाला इकडं पोरा सोरा राहतात ती, पण तेवढा टाकून ह्या जित्राबाका जायच लागत. आता एवढे पन्नास साठ गाई सांभाळायच्यात म्हणजे. तर मित्रांनो असा हा संघर्ष राहतोय आमच्या गावरान गायख्यांचा. पण मित्रांनो याच्यात नक्कीच गायचा गोमतीर, तूप या सगळा इतका महाग राहत आहे. तुम्ही तूप वापरतात का कधी?
त्या हा का तूप नाही होती, दूध सोपी ते.
तर मित्रांनो तो ते काही तूप वापरते नाही, ते घरीच खायला ठेवतात. तर लोक विकत घेतात मित्रांनो. मग आपला एवढा मोला मोला मागाचा तूप आहे ना, हा त्या नाही विकती, त्या फक्त घरीच खायला ठेवतात, दूध ओपितात. काही गोरं, आता गोरं किती येते
हा गोरं नऊ दहा आहेत.
तर त्यांच्या आता नऊ दहा गोरं येते. तर चला मित्रांनो असा हा आमच्या गावरान गायकाचा संघर्ष राहतोय. ऊन वाऱ्यात पाण्या पावसात तरीही त्याला त्रास सहन करावा लागतोय. कोणाच्या इनामदारीना एकदम व्यवस्थित, कोणाची म्हणजे अवधान नाही काय नाही, एवढ्या याच्यातून गेली संघर्ष करायला लागत आहे. आणि तर लगीन झालं आहे?
काक काक नाही अजून.
तर मित्रांनो यांचा लगीन पण नाही झाला अजून या मित्राचा. आता लगीन म्हणजे आता लग्न काय अजून त्याचं थोडंसं कमी वय आहेत मित्रांनो, लग्नाचं वय आहे ती पण असतो ह्या असं काही कामं राहतात मित्रांनो. तर चला आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे ती. भेटू उद्या सकाळी सात वाजून सात मिनिटांना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळे मित्रांनो धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र करतो. जय जवान जय किसान.